बेळगाव दक्षिणचे आमदार अभय पाटील यांनी नागरिकांशी थेट संवाद साधण्यासाठी एक अनोखा उपक्रम सुरू केला आहे. गेल्या काही दिवसापासून ते सायकलवरून दक्षिण भागातील विविध अपार्टमेंटमध्ये जाऊन तेथील रहिवाशांच्या समस्या जाणून घेत आहेत. आतापर्यंत त्यांनी सुमारे चाळीस ते पंचेचाळीस अपार्टमेंटना भेट देत नागरिकांच्या अडचणी प्रत्यक्ष ऐकल्या आहेत. या दौऱ्यादरम्यान आमदार अभय पाटील यांनी सांगितले की दक्षिण भागातील समस्यांची प्रत्यक्ष पाहणी करून त्या सोडवण्यासाठी हा उपक्रम हाती घेतला आहे. लवकरच हा भाग नंदनवनासारखा विकसित करणार आहोत. नागरिकांशी संवादादरम्यान चोवीस तास पाणीपुरवठा, गॅस लाईन सुविधा आणि मोकाट कुत्र्यांचा वाढता त्रास या मुख्य समस्या समोर आल्या आहेत. आमदार अभय पाटील यांनी लवकरच प्रभावी उपाययोजना राबवण्याचे आश्वासन दिले आहे. डी मीडियाशी बोलताना त्यांनी सांगितले की नागरिकांच्या सहकार्याने दक्षिण भाग सर्व सुविधांनी युक्त आणि स्वच्छ परिसर म्हणून उभा राहील.
माझ्या मतदारसंघामधले जे अपार्टमेंटचे समस्या आहेत तिथं राहण्याची ते जाणून घेण्यासाठी आम्ही गेल्या तीन दिवसापासून संपर्क दौरा चालू आहे. तर अनेक अनेक नवीन समस्या सुद्धा त्यांनी आपल्या समोर आणलेल्या आहेत आणि सगळं निवारण करण्याच्या दृष्टिकोनात एक ॲक्शन प्लॅन आम्ही करत आहोत. आणि खास करून ई आस्तीच्या संदर्भामध्ये पैसे फार मागायला लागले, तक्रार सगळ्याकडेच आहे. त्याच्यावरती सुद्धा निश्चित येणाऱ्या दिवशी येणाऱ्या काळामध्ये कारवाई करून लोकांना पैसे न देता आपली जी सुविधा महानगरपालिकेकडनं पाहिजे ते करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करत आहोत.
पर्टिक्युलर कुठली समस्या जास्त उद्भवत आहे?
नाही, हा एक सरकारी दरबारमध्ये जो लेट होतोय त्या संदर्भामध्ये काम कामकाज, दुसरं पाणी आहे, त्यानंतर कुत्रा कुत्रे इतके आहेत की सगळ्याकडे सांगा ना कुत्र्यांना पहिला पकडा आणि सोडा म्हणून, तर हे दोन मेजर समस्या आहेत.